नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. आज मैदान झालं कासेगावचं ऐतिहासिक, तिथं फ्लॅट बक्षीस होतं, तर तिथं एक नंबरचे मानकरी झाले शंभू आणि रायफल. तर पैरा कसा झाला काय विचारूया. आज सगळं बॅडलक होतं ती गेलं आणि फायनली एक नंबर झाला, काय सांगाल?
काय शंभूबद्दल सांगावं मलाच काय कळण झाले.
हा
एवढं मोठं महाराष्ट्रातलं मैदान आणि आमच्यासारखा गरीबाचा बैल राहिला हीच महत्वाचं आहे.
हा बर,
अचानक आमचा पैरा झाला आणि एक झालं, आनंदच हे होईना झाले.
बर. पण मला जाणीवपूर्वक तुम्हाला सांगायचे, तुमचं ते बॅडलकच होत होतं, बैल पळतोय चांगला, सगळं होतंय, काय नक्की काय आज काय जोडून आलंय?
हा बरोबर आहे. काय आलंय, 2-4 मैदान मोठी झाली, त्यात फायनलला कुठं जरा इकडं सर तिकडं सर, 2-3 मैदान मोठे आमचे तसेच आहे, पण प्रत्येक मैदानात गुलाल आहे. पण आज बैल आमच्या बरोबर असणारा बी शान आहे आणि शंभू बी आज वातावरण बी बरंच आहे आणि त्यात आमचं नसीब म्हणायचं.
बर, घर कसलं आहे मला सांगा, साधं आपलं घर.
हा साधेच आहे, साधेच.
तर आता फ्लॅटच्या घरात जाणार आणि मला वाटतं त्या घरात आणि ह्या घरात बी आनंदात जाणार आज. मला सांगा, हे पहिलं नियोजन कसं झालं?
पैरा सचिन सेठचा आणि आमचं बोलणं झालं चोराटच्या मैदानात आणि ते योग जुळून आलं. जवळजवळ 1.5 वर्ष झालं आम्ही गाडी पळवायचं म्हणत होतो, या मैदानात आम्हाला योग आला आणि ते सध्या झालं.
बर, ड्रायव्हर कोण होतं?
Vishal driver.
Vishal driver. Vishal driver मोठमोठ्या मैदानात हिंदकेसरी झालेत, पुन्हा एकदा त्यांच्या जो मान आहे मानाच्या मैदानात पुन्हा एकदा हिंदकेसरी झालेत. गाडी कमालीची पळाली, म्हणजे फेराला तर पळाली पण सिमी आणि फायनलला खूप चांगली पळाली. काय सांगाल गाडीच्या स्पीड विषयी, काय सांगाल?
स्पीड आत्तापर्यंत जेवढी गाडी पळाली त्यात ही गाडी जरा शहाणी पळते असं आम्हाला वाटते आणि ही गाडी अजून एकदा पळेल,
बर, तेच आता, कारण एवढ्या मोठ्या मैदानाची गाडी फायनलला राहिली म्हणून ते म्हणते परत पळणार का गाडी?
पळणार पळणार 100%.
तर मित्रांनो, असे एक नंबरचा जो बैल आहे त्याचे मालक आहेत आता शंभूचे. बाय, पुन्हा एकदा बैलाची ओळख करून द्या, बैल कुठला आहे?
हा शंभू आम्ही सेठ हा भाडळे आणि उमेश शारपळे दाजी आमचं आणि आमचा कळंबीचा हा शंभू आणि हा सचिन सेठ वाईकरांचा रायफल.
हा हा बर, मी मित्रांनो रायफल जातो. रायफल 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 या.
या की सचिन शेठ आहे तिकडे.
बर, सचिन शेट आहेत. सचिन शेट कुठे कुठे आहे सचिन शेट? सचिन शेट हा.
मित्रांनो, रायफलचे मालक आहेत सचिन चव्हाण, सचिन पैलवान सचिन चव्हाण. रायफल विषयी काय सांगाल? मी तर नवीन जॉईंट किलर आहे, कोणालाच अंदाज नाही रायफलचा.
आता तुम्हाला अगोदर पण सांगितलं की तो काय करेल याची गॅरंटी नाही.
हा,
तो मोठा धमाका करतो, ते करतो धमाका, आणि त्यानं आज परत धमाका करून दाखवला.
बर, तुम्ही सांगितलं होतं काय कानात? कानात काय सांगितलं होतं का?
आता मी त्याची शपथ घेऊन सांगतो, मी त्याला आज बोललो गोजी बावीनंतर की आज आपल्याला एक नंबर करायचा आणि त्याने करून दाखवलं.
म्हणजे हा
आणि नंदीची खोटी शपथ घेणार आहे, शपथ घेऊन सांगतो, त्याच्या कानात बोललो आज मी.
मित्रांनो, बैल बैल ऐकतोय की त्यांचं बघा, आज जीव तोडून बैल पळाला.
जीव तोडून त्यानं पळाला, त्यानं आज त्यानं करून दाखवलं.
हा हा, काय म्हणताय?
मालकासाठी आज पळाला.
बर, आता आता एक नवीन एक जबाबदारी आहे 3 दिवसानं.
हा, ती जबाबदारी आता सगळेच माझ्यात पळायचंय.
हा,
तर बघू आता घरी गेल्यानंतर त्याचं वातावरण महत्वाचं आपल्याला, तो कसा आहे ते बघून आम्ही पुढं करणार आहे नियोजन.
म्हणजे मित्रांनो, रायफलचं एक वैशिष्ट्य आहे, जी जी मोठी मैदानं झाली कुणाच्या डोक्यात बी नसतो रायफल आज एक नंबर करेल किंवा गुलालात राहील, पण कधी रायफल येतो आणि कधी बाजी मारून जातो. बैलाविषयी काय सांगाल?
बैलाविषयी म्हणजे काय आता बोलायचं, तो आमच्या घरचा मेंबर, तर मी 50 वेळा बोललेलो आहे आणि आज जे त्यानं करून दाखवलंय ना ते माझ्या आयुष्यात मला वाटत नाही की कोण असं करू शकेल, कोण कुठलाच बैल असं करू शकणार नाही जे त्यानं आज करून दाखवलंय.
हा, बर बर, अजून मला एक सांगा की ही पैराचं नियोजन कसं केलं? कारण
पायऱ्याचं नियोजन ऍक्च्युली आमचं हे 15 दिवसापूर्वी झालेलं होतं कर्जतसाठी. आता कर्जतचं मैदान पुढे गेलं की संजू म्हणला ही गाडी आपण आज हाणायची इथं, मग संजूने ते नियोजन केलं.
हा, कारण मी त्यांना मगाशी सांगितलं शंभूचं काय व्हायचं, बैल एवढा पळतोय पण ते लक फॅक्टर नव्हता, काहीतरी व्हायचं, पण आज रायफल बरोबर आलं ते लक.
लग लग त्यांचं झालं. आपल्याला बैल गुलाल किंग म्हणून त्याची ओळखच आहे आणि त्यांना ते करून दाखवलंच, त्याच्या विषय
बर, आता ज्यावेळेस गाडी ही पळायचं ठरलं हा, त्यावेळेस तुम्हाला अपेक्षित असणार गुलालात राहणार, पण एक नंबर होईल.
गुलाल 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 100%. आम्ही सीमेला जरी गाडी मारली ना, टॉपच्या गाड्या होत्या त्या मारल्या तरी देखील आम्ही एक नंबरची अपेक्षा नव्हती केली. आम्ही फक्त म्हणलेलं की आपल्या बैलांना गुलाल लावला, आपल्याला बस भरपूर झाला आपल्यासाठी.
बर, आज गुलालात राहिलेला आहे. आता फ्लॅटचं कसं काय करणार?
आता फ्लॅटचं बघू, आता ते ठरवतील दादा संजू आहेत सगळ्या नियोजन करतील काय करायचं.
बर बर, तुम्हाला विनंती बैलगाड्या शौकीनांतर्फे, ही गाडी परत पळणार का?
100% पळणार गाडी.
तर मित्रांनो, जे फ्लॅटचं मैदान झालं, सगळ्यात मोठं मैदान, त्या मैदानाची विजेची जोडी इकडं आहे शंभू, कळंबीचा शंभू आणि जायंट किलर आपण म्हणू तो रायफल 8181. पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की हा बैल काहीही करू शकतो. ह्या बैलाचं म्हणजे कुणालाही अंदाज नाही, मालकांनाही अंदाज नाही एवढा पळू शकतो. तर आजची विजेती जोडी झालेली आहे. तुमच्या सगळ्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. भरपूर सारे त्याचे विक्रम आहेत, कर्जत जामखेडचा बी विक्रम आहे, सलग 2 वर्ष एक नंबर करण्याचा. तर आता बघू काय होतंय. आपण म्हणू आशादायी राहू, सगळ्यांची दुवा आहेत, नक्की अजून काहीतरी वेगळं करेल. धन्यवाद.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे रायफल सारखाच बैल आहे.